नमस्कार भावांनो, मी नामदेव मुळे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मला कळाल आहे की फक्त याच 21 कारणामुळे तुमचा लाडकी बहीण योजनाचा फॉर्म रद्द होऊ शकतो. हे जे 21 कारण मी सांगत आहे, हे तेच कारण आहे जे की फॉर्म चेक करणाऱ्या अधिकाऱ्याच्या डेस्कवर उपलब्ध आहे. तर चला जाणून घेऊ. 1. नोंदविलेले नाव व आधार कार्डवरील नाव यात तफावत आहे. 2. अर्जदारा वय 21 ते 65 वर्षे या वयोगटात बसत नाही. 3. अर्जदाराचा पत्ता आधार कार्डानुसार नसल्यास अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 1 5 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, 1 5 वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, 1 प्रमाणपत्र ओळखपत्र जोडले नाही, चुकीचे जोडले आहे. 4. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासनाचे विभाग, उपक्रम, मंडळ यामध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत. 5. कुटुंबातील सदस्य शासनाच्या कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहे. 6. कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने योजनेचा लाभ यापूर्वीच घेतला आहे. 7. अर्जदाराचे नाव, नाव व सादर केलेली कागदपत्रे यांचा जावा तफावत आहे. 1 1. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासनाचे विभाग, उपक्रम, मंडळ यामध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत. 12. कुटुंबातील सदस्य शासनाच्या कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहे. 13. कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने योजनेचा लाभ यापूर्वीच घेतला आहे. 14. अर्जदाराचे नाव, नाव व सादर केलेली कागदपत्रे यांचा जावा तफावत आहे. 15. इतर कारणे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल तर चला लवकर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि हा जाण्याच्या आधी तेवढं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.